आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दोन वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा मोक्का गुन्ह्यामधील फरारी आरोपीस चंदननगर पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास कॅफे बुद्धदास चायनीज हॉटेलच्या समोर जुना मुंढवा रोडवर वडगावशेरी पुणे येथे यातील फिर्यादी ही उभे असताना आरोपी नामे शुभम भोसले वय सत्तावीस वर्षे राहणार बंडगार्डन पुणे याच्यासोबत चार ते सहा अनोळखी इसम त्यांच्याकडील दुचाकी गाडीवर येऊन फिर्यादी यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांना मारण्यासाठी अंगावर धावून आले. त्यावेळी फिर्यादी हे जीव वाचवण्यासाठी आंबेडकर वसाहतीच्या दिशेने धावले असता त्या सर्वांनी मागे येऊन वसाहतीच्या बाहेर लावलेल्या दुचाकी तसेच तीनचाकी चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून नुकसान करून जोरजोरात आरडाओरडा केला. वसाहतीमधील लोक जमा झाले असता आरोपींनी त्यांच्याजवळील धारदार शस्त्रे व लाकडी दांडके हवेत फिरवून दहशत निर्माण केल्याने सदर ठिकाणी जमा झालेले लोक घाबरून पळून गेले म्हणून चंदननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तर दोन हजार तेवीस भारतीय दंड विधान कलम एकशे त्रेचाळीस एकशे चव्वेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास पाचशे चार पाचशे सहा चारशे सत्तावीस क्रिमिनल लॉ ॲक्ट कलम तीन सात आर्म ॲक्ट चार पंचेवीस महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामधील वॉन्टेड आरोपी नामे निशांत उर्फ मोन्या रमेश भालेराव वय वीस वर्षे राहणार दयासागर सोसायटी गणेशनगर वडगावशेरी पुणे हा सुमारे दोन वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत होता. सदरचा वॉन्टेड आरोपी हा मातोश्री सोसायटी समोरील मोकळ्या जागेत नागपाल रोड खराडी पुणे येथे आला असल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे यांना मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक असवले पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे रामचंद्र गुरव विकास कदम शेखर शिंदे यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता बातमीप्रमाणे एक जण तेथे थांबलेला दिसून आला. पोलिसांना पाहताच तो पळून जाऊ लागल्याने पोलिसांनी त्यास पाठलाग करून पकडून त्यास त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव निशांत उर्फ मोन्या रमेश भालेराव असे असल्याचे सांगितले. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चंदननगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे पोलीस उपनिरीक्षक अजय असवले पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे रामचंद्र गुरव विकास कदम शेखर शिंदे यांनी केली आहे.